नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रचंड लिखाण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात बोललं देखील गेलेलं आहे आणि दर दिवस कुणी ना कुणीतरी शेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारकडे याचना करत असतात. तेव्हा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती होती, म्हणजे शंभर वर्षाच्या अगोदर किंवा सव्वाशे वर्षाच्या अगोदर किंवा पन्नास साठ वर्षाच्या त्या दरम्यान, तर त्यावेळेला शेतकरी कशा पद्धतीने जगत होते, कशा पद्धतीने शेती करत होते व त्यांच्या शेती करण्याच्या पद्धती काय होत्या, या संदर्भामध्ये विचार केला तर एक प्रचंड तफावत झालेले आहे, प्रचंड बदल झालेले आहे. तेव्हा बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सव्वाशे वर्षापूर्वी खरं म्हणजे या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दोन मसीहा धावून आले, दोन देवदूत धावून आले. ते म्हणजे लक्ष्मणराव किर्लोस्कर व दुसरे महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, त्या काळामध्ये पारंपरिक शेती करत होते शेतकरी, म्हणजे लाकडाचा नांगर, बैलाच्या मा दोन बैलांच्या माध्यमातून लाकडाच्या नांगराने शेती नांगरली जायची आणि तत्कालीन परिस्थितीनुसार आणि त्या त्यावेळेला असणाऱ्या बारा बलुतेदारांच्या माध्यमातून शेतीची अवजारं बनत होती आणि त्या पद्धतीने शेती शेतकरी करत होते. मग अशा अवस्थेमध्ये एक मसीहा धावून आला म्हणून आपण किर्लोस्कर, सांगली जिल्ह्यातील पलूस गावाचे किर्लोस्कर कुटुंबीय, की ज्या लक्ष्मणराव कुलकर लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी एक सायकलीचा सायकल रिपेरीचा व्यवसाय केला आणि तेच किर्लोस्कर पुढे जगभर नामांकित असे, अत्यंत अभिमान वाटावा असे मराठी उद्योजक आजही त्यांचं नाव आहे जगभर किर्लोस्कर कंपनी. तर त्या किर्लोस्कर यांनी म्हणजे किर्लोस्कर यांनी किर्लोस्करवाडी स्थापन केली. म्हणजे सांगलीतील औंध म्हणजे औंध औंध संस्थानिक जे आहेत त्यांनी मदत केली, त्यांनी जमीन दिली. या लक्ष्मणराव किर्लोस्कर यांना कारखाना कारखाना काढण्यासाठी औंध संस्थानांनी जमीन दिली आणि या लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी पहिला कारखाना काढला तो शेतकऱ्यांसाठी लोखंडी नांगर. आणि या लोखंडी नांगरामुळे, कारण पारंपरिक लाकडाच्या नांगराने शेती करणारे जे शेतकरी होते तो लाकडी नांगर जो आहे तो पूर्ण जमिनीमध्ये जास्त प्रमाणात जात नव्हता आणि वरवरच्या प्रमाणात ती नांगरणी होत असे, परंतु लोखंडी नांगराने चांगल्या प्रकारची नांगरणी होते, खालची जमीन वर वरची जमीन खाली जाते आणि अशा पद्धतीने जो ला लोखंडी नांगराची निर्मिती करणारे किर्लोस्कर आणि त्या लोखंडी नांगरामुळे शेतीमध्ये क्रांती झाली आणि मग चार बैलांचा देखील वापर होऊ शकला. इथे लाकडी नांगराला दोनच बैल लावावे लागायचे, या किर्लोस्कर नांगराला जो आहे चार बैल लागायचे, म्हणजे मोठ्या प्रमाणात शेती शेतीची नांगरणी लवकर व्हायची आणि चांगल्या पद्धतीने व्हायची. परंतु त्यावेळेला एक गैरसमज पुऱ्या शेतकरी वर्गामध्ये पसरला गेला की या लोखंडी नांगरामुळे शेती खराब होते आणि लोखंडी नांगरामुळे चांगलं पीक येणार नाही आणि अशा प्रकारचे गैरसमज शेतकऱ्यामध्ये पसरले गेले. आणि इकडे लक्ष्मणराव कुलकर्णी आपला कारखाना काढला आणि तिथे नांगर तयार केले, लोखंडी नांगर, आणि ते लोखंडी नांगर बाकी शेतकरी घेत नाहीत. आणि त्यावेळेला लक्ष्मणराव कुलकर्णींच्या मदतीला धावून आले शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीरराव भा कर्मराव भाऊराव पाटील हे दिन दीनदलितांना, गरिबांच्या, बहुजन समाजाच्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. आणि या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी काढलेल्या बोर्डिंग असतील, त्यांनी काढलेली वसतिगृह असतील आणि त्या वसतिगृहामध्ये, त्या बोर्डिंगमध्ये आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या शिक्षण संस्थेमध्ये मुलांनी यावं, शेतकऱ्यांच्या मुलांनी यावं, गोरगरिबांच्या मुलांनी यावं म्हणून कर्मवीरराव भाऊराव पाटील गावोगाव फिरत असत मुलं जमा करण्यासाठी. त्याच वेळेला त्यांचे मित्र असणारे लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचा नांगर बाकी शेतकरी विकत घेत नाहीत आणि म्हणून भाऊराव पाटलांनी ज्या वेळेला भाऊराव पाटील गावोगाव फिरत असत मुलं जमा करण्याशी, त्यावेळेला ते किर्लोस्कर किर्लोस्कर साहेबांनी जो नांगर बनवलेला आहे, लोखंडी नांगर बनवलेला आहे, या नांगराचं महत्त्व शेतकऱ्यांना ते पटवून द्यायचे. आणि भाऊराव पाटील सांगायचे की या लोखंडी नांगरामुळे उलट तुमची शेती चांगल्या प्रकारची बनेल, चांगलं पीक येईल आणि त्याच्यापासून कुठलं नुकसान नाही. आणि मग शेतकऱ्यां किर्लोस्करांच्या मदतीला धावून आले कर्मवीरराव भाऊराव पाटील. म्हणजे त्या काळात या किर्लोस्कर नांगराचे ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून आपण हे कर्मवीरराव भाऊराव पाटील होते. आता जे एखादे सेलिब्रिटी असतात, एखाद्या कंपनीचं उत्पादन खपवण्यासाठी जे करोडो रुपये घेतात त्याला ब्रँड ॲम्बेसेडर म्हणतात. पण त्या काळामध्ये ती माणसं साधी होती आणि एक देशसेवा, जनसेवा हीच त्यांचं ध्येय होतं. पैसा कमवणं हे त्यांचं ध्यान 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 नव्हतं. तर अशी माणसं त्या काळामध्ये एकमेकाला मदत करत होती. आणि म्हणजे मी यासाठी या दोन महान व्यक्तींना मशिया म्हटलं आहे, कारण एकाने केली शेतीमध्ये सुधारणा, शेतीसाठी सुधारणा, आणि एकाने केलं बहुजन समाजातील मुलांना शिक्षण आणि शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी ज्यांनी प्रोत्साहित केलं, ज्यांनी त्याची सुरुवात केली, ती कर्मवीरराव भाऊराव पाटील यांचा अनंत उपकार आपल्या समाजावर आहेत. तेव्हा या ठिकाणी किर्लोस्कर महोदयांनी किर्लोस्कर कंपनीच्या माध्यमातून जो लोखंडी नांगर आला आणि मग पुढे किर्लोस्कर साहेबांनी आपल्या कारखान्यामध्ये डिझेलवर इंजिन काढलं, किर्लोस्कर इंजिन. आणि ते किर्लोस्कर इंजिन त्या काळामध्ये म्हणजे त्या काळातील असणारे मोठे शेतकरी ते किर्लोस्कर इंजिन घेत होते, परंतु मोटांच्या माध्यमातून शेतीला पाणी भरलं जात होतं आणि मग त्याच्यावर काही मर्यादा होत्या आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात जमीन उपलब्ध असून देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक घेता येत नव्हतं आणि मोटरीच्या माध्यमातून थोडं थोड्या प्रमाणात खाण्या खाण्यापुरतं पिकं हे शेतकरी घेत होती. परंतु किर्लोस्कर यांनी काढलेलं डिझेलवरचं इंजिन, किर्लोस्कर इंजिन प्रसिद्ध, त्या किर्लोस्कर इंजिनामुळे मोठ्या प्रमाणात शेती बनू लागली आणि मोठ्या प्रमाणात शेतीला पाणी मिळू लागलं किर्लोस्कर इंजिनामुळे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये शेती व्यवसायामध्ये किंवा शेतीच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला या दोन माणसांमुळे, एक एक किर्लोस्कर आणि दुसरे भाऊराव पाटील. तर बंधू आणि भगिनींनो, त्या काळामध्ये एक पारंपरिक शेती करणारे शेतकरी म्हणजे त्यावेळेला मोठा असतील, मग त्यावेळेला ते विहीर असेल, मग त्यावेळेला सगळ्या गोष्टी आणि जे बारा बलुतेदाराच्या संदर्भामधून जे शेतकऱ्याला लागणारे दोरा आहे तो घायपातापासून तयार होता, ते बनवणारे मातंग समाजे, विशेषतः मातंग समाजाचे लोक ते घायपात कापून घायपात भिजत घालून त्याच्यापासून दोर बनवणे असा तो प्रकार चालायचा. कुंभार मडके बनवायचा किंवा लोहारांचं काम महत्त्वाचं होतं की लाकडी जे सावलो म्हणजे पाभर असाल असेल किंवा कुळव असेल किंवा अनेक प्रकार शेतकऱ्याला किंवा घरांना सगळ्या गोष्टी लागणाऱ्या लाकडाच्या माध्यमातून अत्यंत कुशल असे कामगार होते सुतार. ते सुतारांचं महत्त्व त्यावेळेला होतं, लोहारांचं महत्त्व होतं, कारण बैलगाडी असेल, बैलगाड्याची जी चाकं असतील किंवा अनेक म्हणजे तुमच्या खुरपे असेल, पहारे असतील, टिकाव असेल, खोरे असेल, शेतीला लागणारे अनेक अवजारं आजही ते लोहार बनवतात. आणि परंतु त्या काळावर त्यांच्यावर सगळं अवलंबून होतं. तेव्हा एक बारा बलुतेदार आणि शेतकरी यांचं एक संगनमताने गावामध्ये आपला त्यावेळेला कारभार चालत होता. आणि त्यावेळेला फार शेतकऱ्यांच्या फार मोठ्या गरजा नव्हत्या आणि वर्षातून एक किंवा दोनच वेळा जत्रेला ते कपडे शिवायचे किंवा लग्न साधी राहत होती. आणि त्यावेळेला म्हणजे त्या काळामध्ये शेतकरी आत्महत्या करत होते असं कधी ऐकवात आलेलं नाही. आता गरजा वाढलेल्या आहेत आणि आता त्या काळामध्ये शंभर वर्षापूर्वी किंवा सत्तर साठ सत्तर वर्षापूर्वी आता जे जे ठिकठिकाणी ठिकठिकाणी ढाबे दिसतात, ही ढाबे संस्कृती आहे आणि या ढाब्या संस्कृतीवर कामधंदा सोडून शेतकऱ्याची मुलं जेवणासाठी जात असतात, ही पण परिस्थिती आहे. परंतु त्या काळात ते ढाबे नव्हते आणि त्यामुळे शेतकरी अधिकाधिक आपल्या शहरामध्ये काम करत होते. आणि मग बैलगाडीच्या माध्यमातून असेल आणि एक म शेतीला मोठी मोठ असेल किंवा असे एक पारंपरिक शेती करणारे शेतकरी आणि आता आत अत्याधुनिक असणारे शेतकरी याच्यामध्ये खूप बदल झालेला आहे. आणि शेती व्यवसायामध्ये आता एक प्रचंड एक आधुनिक आधुनिक शेती करणारे देखील तरुण आहेत आणि मोठे शेतकरी देखील आहेत. परंतु हे जो मध्यमवर्गीय शेतकरी आहे, जो अल्पसंख्या अल्पभूधारक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याची बाकी अवस्था फार चांगली नाही हे सातत्याने आपल्याला ऐकायला मिळतं. परंतु त्या काळामध्ये शं एक एकोणीसशे दहा सालामध्ये या कुलकर्णी या सॉरी या किर्लोस्कर यांनी एकोणीसशे दहा सालामध्ये तो कारखाना चालू केला होता आणि त्या कारखान्यामध्ये त्यांनी शेतीला लागणारे अवजारं, लोखंडाच्या माध्यमातून शेतीला लागणारे अवजारं एकोणीसशे दहामध्ये यांनी सुरू केले किर्लोस्करांनी. आणि आज त्याच्यानंतर मग डिझेलवर चालणारं इंजिन, मोटार इंजिन, पाण्याचा पंप म्हणू, आणि आज ती किर्लोस्कर कंपनी जगाच्या अनेक कानाकोपऱ्यामध्ये पोचलेली आहे. तेव्हा या मराठी उद्योजक जे आहेत, परंतु जे समाजसेवक होते, अशा मंडळींची आपल्याला आठवण काढली पाहिजे आणि त्यांना खरं म्हणजे शतशः नमस्कार केला पाहिजे. तेव्हा असे जे किर्लोस्कर कुटुंबीय आहे ते किर्लोस्कर कुटुंबियांचं फार मोठं योगदान आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर आणि भारताच्या भूमीवर आणि शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये झालेलं आहे. तेव्हा आपण त्यांची या निमित्ताने आठवण काढलेली आहे. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, खरं म्हणजे अशा पद्धतीचे मी वारंवार आपल्यासमोर येत असतो व्हिडिओ घेऊन, तरी आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्याला या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि त्या अनुषंगाने त्यांच्यासाठी कार्य करणाऱ्या होऊन गेलेल्या महान नेत्यांच्या संदर्भामध्ये सातत्याने आपण आठवण काढूया. तेव्हा या ठिकाणी थांबतो. कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.